नमस्कार, पी एस पी kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज हिरव्या मुगाची आमटी बनवणार आहे. त्यासाठी मूग घेतलेले आहेत एक वाटीवर, तर शेंगा सोलून घेतलेले आहेत. तर गॅसवर एक शिट्टी देऊन घ्यायचे. तर एक शिट्टी झालेली आहे. थंड झाल्यावर कुकर उघडायचे आणि पळीनं अशा पद्धतीने पद्धतीनं रगडून घ्यायचे. तर थोडंसं गरम पाणी टाकायचे, जेवढी आमटी करायची तेवढं गरम पाणी टाकायचे. तर एक चमचा तेल टाकून फोडणी द्यायची आहे. जिरे मोहरी टाकायचे, थोडासा कांदा टाकायचा आहे. कांदा तळत आल्यास टोमॅटो टाकायचे, थोडासा लसण पेस्ट टाकलेली आहे. तर मिक्स करून घ्यायचे. गॅस मध्यमच ठेवायचा आहे. चवीनुसार मीठ टाकायचे, धने जिरे पावडर, लाल तिखट, चिमूटभर हळद टाकायची आहे. काळा मसाला टाकायचा घरगुती. तर हे पण कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा लसूण मसाला टाकलेला आहे आणि मूग टाकायचे. ते मूग मुगाची ग्रेव्ही केलेली टाकायचे, थोडंसं कूट टाकायचे, थोडीशी कोथिंबीर. तयार झालेली आहे मुगाची आमटी. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.